हाय गाईस, श्री गुरुदेव दत्त. मी आता दुकानात गेले होते. दुकानात मी बाबुराव पोंगा आणलेला आहे. आता मी त्याची तुम्हाला चटणी बनवून दाखवते. हे मी चटणीत टाकायला दोन कांदे घेतले. आता मी त्यांना इथं कट करून घेते. हे बघा, कांदा चिरणं झाला आहे माझा आणि कांद्याने माझे का हाल झाले, माझ्या डोळ्याला खूप पाणी आलंय. कोथिंबीर घेतली, आता ती चिरून घेते. इथं मी चार बाबुराव पोंगा घेतलेली आहे. आता मी त्यांना चुर्रा करून घेते. मी पोंग्याचा बारीक चुर्रा करून घेतला. आता चटणी मी आता तवा टाकला, गॅस चालू केला. आता त्याच्यावर मी टाकते कांदा. टाकला कांदा, त्याच्यात थोडंसं तेल टाकते. तेल तेल आता कांदा त्याला परतून घेते. असा कांदा परतून घ्यायचा. झाला कांदा परतणं. आता हे चुर्रा करून घेतलेला पोंगा टाकते त्याच्यावर. हे टाकले पोंगा. हे बघा, कांद्याचे परतून घेतलं ते. आता त्याच्यात तिखट टाकायची गरज नाही, कारण त्याला ऑलरेडी तिखट आहे. आपले छोटाले मुरकुला असले त्याच्यात तिखट टाकावं लागतं. हे आता थोडं मीठ टाकते आणि ही थोडी कोथिंबीर टाकते. टाकलं. हे बघा, चटणी तयार. छान झाली चटणी. मी आता जेवण करते. हे बघा, ही चटणी, ही पोळी, हे टमाटर आणि आईने वड्याची भाजी बनवली. चला, आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.